नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेडमधील फुरुस नवानगर येथे घराला भीषण आग. आधी शॉर्ट सर्किट, नंतर झाले सिलेंडरचे स्फोट. सुदैवाने जीवितहानी नाही, मात्र लाखोंचं नुकसान. पुढील 15 दिवस राज्यात उष्णतेची लाट. दुपारी 12 ते 3 दरम्यान घराबाहेर पडू नका, नागरिकांना वेधशाळेचे आवाहन. स्वतः केंद्रीय मंत्री असून नारायण राणेंची उमेदवारी जाहीर होत नाही, विनायक राऊतांकडून राणेंना डिवचण्याचा प्रयत्न. आणि पेरूची आवक घटल्याने पेरूच्या दरात झाली वाढ. एका कॅरेटला मिळतोय 500 ते 700 रुपये दर. पाहूया सविस्तर वृत्त. खेडमधून एक मोठी बातमी सध्या समोर येते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील फुरुस नवानगर या ठिकाणी मोहम्मद सालेह हसन तिसेकर यांच्या घराला दुपारी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. नंतर सिलेंडरचा स्फोट होऊन घराला भीषण आग लागलेली आहे. मोहम्मद तिसेकर यांच्या घराला आग लागल्यानंतर त्यांच्या शेजारच्या फजलुद्दीन तिसेकर यांच्या देखील घराला आग लागली. मोहम्मद तिसेकर यांचं संपूर्ण घर हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडले, तर बाजूचेच घर असलेल्या फजलुद्दीन तिसेकर यांच्या घराचे छत जाळून खाक झाले. प्रसंगावधानामुळे घरातील व्यक्ती बाहेर पडल्यामुळे जीवितहानी मात्र झाली नाही. शेजारच्या घरात मोठी दुर्घटना होऊ नये म्हणून नागरिकांनी प्रसंगावधान राखत सर्व गॅस सिलेंडर सुरक्षितरित्या त्या ठिकाणाहून बाहेर काढले. मात्र ही आग इतकी भीषण होती की घरातील सर्व वस्तू जळून आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. याबाबत माहिती मिळताच खेड नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. दरम्यान सिलेंडरचा स्फोट होऊन आग लागण्याची या आठवड्यातील खेडमधील दुसरी घटना आहे. घटनेची माहिती मिळताच दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम मुंबईला जात असताना त्यांनी घटनास्थळी आपल्या सहकाऱ्यांसोबत धाव घेत आग विझवण्यासाठी टँकरची व्यवस्था करून दिली. यावेळी विभाग प्रमुख दत्ता भिलारे, सरपंच रुकिया संगे, फलुद्दीन उर्फ काका, तंटामुक्ती अध्यक्ष लियाकत संगे, ग्रामपंचायत सदस्य हरचंद्र घाणेकर, पोलीस पाटील गजाला लियाकत संगे, पोलीस पाटील मधुरा निवळकर आदी ग्रामस्थ यावेळेला उपस्थित होते. राज्यात अनेक शहरात सध्या तापमानाची वाढ झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे रात्रीच्या देखील तापमानात चांगलीच वाढ झाली आहे. त्यात पुढील 15 दिवसात उष्णतेची लाट राज्यात व अनेक जिल्ह्यात राहणार आहे. पुढील काही दिवसामध्ये महाराष्ट्रात आणि जिल्ह्यात असलेल्या तालुक्यांमध्ये तापमान वाढ होणार असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. गेले 2 ते 3 दिवस महाड तालुक्यात 40 अंश ते 41 अंशापर्यंत तापमानाची नोंद झालेली आहे. येणाऱ्या काही दिवसात तापमानाची वाढ होण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. येणारा काळ हा निवडणुकीचा असल्यामुळे अनेक जण यामध्ये मतदार पक्षाचे अनेक लोक कार्यक्रमात असल्यामुळे त्यांनीही काळजी घेणं आवश्यक आहे. सकाळी 12 ते दुपारी 3 वाजेपर्यंत अति महत्त्वाचं काम नसेल तर घराबाहेर पडू नका असा सल्ला पुणे वेधशाळेचे प्रमुख KS Ghosalkar यांनी दिलेला आहे. एकीकडे उष्णतेच्या लाटेचा इशारा तर दुसरीकडे अवकाळी पावसाच्या अंदाजामुळे राज्यातील नागरिकही सध्या संभ्रमात आहेत.
मी आत्ताच उन्हाचा घराचा बाहेर पडले कलिंगण खरेदीसाठी. इतकी गरमी महाडमध्ये आहे की अंगाची नुसती लाही लाही होते. कलिंगणच्या व्यापाऱ्याकडनं आता ते कलिंगणाचं पण पाणी होतं, पण तो कलिंगणवाला पण 100ची 2 कलिंगणं द्यायला तयार आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या हॉटेलवरती राज्य उत्पादक शुल्क विभागाने धडक कारवाई केली असून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील महाड पोलादपूर दरम्यान ठिकठिकाणी हॉटेल व्यवसाय असून काही हॉटेल्समध्ये दारू विक्री केली जात असल्याची तसंच काही हॉटेल्स मद्यपींचा अड्डा बनला असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती. याबाबत दखल घेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक सतीश गावडे, निरीक्षक रवी कोळोसे, उपनिरीक्षक शंकर जाधव, संजय वाडेकर यांनी संयुक्त कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये महामार्गालगत शिंदेकोंड गावच्या हद्दीमध्ये असलेल्या स्वाद हॉटेल येथे देशी विदेशी दारू सापडली असून त्याची किंमत अंदाजे 8,035 रुपये असून आरोपी विवेक मोरे राहणार महाड याला अटक करण्यात आलेली आहे. याबाबत उपनिरीक्षक शंकर जाधव हे पुढील सध्या तपास करतायत. तसेच यावेळी सर्व हॉटेल व्यावसायिकांना 149ची नोटीस बजावण्यात आलेली आहे व कोणत्याही हॉटेलमध्ये विनापरवाना दारू आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून गावठी दारूची आयात निर्यात वाढलेली दिसून येत होती. ही दारू इतकी घातक होती की गेल्या काही महिन्यात ही दारू पिऊन काही लोकांचा बळीसुद्धा गेलेला पाहायला मिळाला आहे. परंतु ही दारू कुठून येत होती याचा छडा काही लागत नव्हता. रोहा पोलिसांनी याकडे बारकाईने लक्ष देत रोहा तालुक्यातील निवी गावाच्या जंगलाच्या हद्दीतील दोन ठिकाणी सापळा रचत सकाळी 6च्या सुमारास धडक कारवाई केलेली पाहायला मिळाली. या कारवाईमध्ये सुमारे 1200 लिटर दारूसाठा यांसहित 6 लोखंडी व प्लास्टिक ड्रम, इतर साहित्य अंदाजे 55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जागीच नष्ट करण्यात आला आहे. या कारवाईची रोहेकर नागरिकांकडून सर्वत्र कौतुक देखील केलं जात आहे. परंतु हे धंदे आहेत तरी कोणाचे याचं रोहा पोलीस बारकाईने सध्या शोध घेत आहेत. पनवेल तालुक्यातील कुंडे वहाळगाव येथील गावठी दारूच्या भट्टीवरती पोलिसांतर्फे कारवाई करण्यात आली. पनवेल पोलिसांनी धडक कारवाई केलेली आहे. डोंगर भागामध्ये गावठी हातभट्टी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्याच पार्श्वभूमीवरती पनवेल पोलीस ठाण्याची सर्व टीमने जागेवरती पोहोचून दारूचा साठा जप्त केलाय. सदर कारवाईमध्ये लाखो रुपयांचा दारूचा साठा उद्ध्वस्त देखील करण्यात आलाय. सध्या पुढील कारवाई आणि पंचनामा या ठिकाणी सुरू आहे.
पानसरे सर यांनी सक्त सूचना दिलेल्या आहेत की कोणत्याही प्रकारे हातभट्टी दारू, अवैध दारू, गावठी दारू हद्दीत दिसायला नको, चालायला नको. त्या अनुषंगाने सतत आमचे पनवेल शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नितीन ठाकरे आणि त्यांची टीम, DBचे पथक, PSI Shinde व त्यांचे पथक हे हद्दीत सर्च घेतच असतात. त्याप्रमाणे आज कुंडेवहाळ गावच्या हद्दीत एक निर्मनुष्य ठिकाणी जंगलात पहाडी एरिया आहे सर्वीकडं, तिथं कोणी येत जात नाही, अशा ठिकाणी एक हातभट्टी असल्याची बातमी आमचा पोलीस अंमलदार श्री कुडावकर, सूर्यकांत कुडावकर याला मिळाली. त्याने माहिती काढल्यामुळे खूप चांगलं काम केलं. त्या अनुषंगाने छापा टाकला असता या ठिकाणी जवळजवळ 15 ड्रम ह्या झोपडीत आणि आजूबाजूला जंगलात लपवलेले इतर ड्रम असे एकूण 22 ड्रम प्रत्येकी 200 लिटर प्रमाणे सडवा तयार केलेला गावठी दारू पाडण्यासाठी, हातभट्टी दारू पाडण्यासाठी रसायन तयार केलेलं आहे. आणि मोठं एक भांडं इथं पत्री तयार केलेलं आहे, ज्याच्यात ते खाली भट्टी लावून जाळ लावून त्याच्या दारू तयार करतात. हा पूर्ण छापा टाकून हा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे आम्ही. आणि आरोपी जो कोणी असेल त्याचा शोध घेत आहोत आणि त्याची माहिती मिळालेली आहे. आमचे पथक त्यासाठी गेलेले आहे. आरोपीवर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करून पुढे त्याचे प्रिव्हियस रेकॉर्ड काढू सर्व आणि अटक करू आणि पुढची प्रतिबंधक कारवाईसुद्धा आरोपीवर केली जाईल.
नाशिकमधल्या नांदगाव तालुक्यातील नांदूर येथील एका अल्पवयीन मुलीशी जवळीक साधून तिच्यावरती वारंवार लैंगिक अत्याचार करून पीडित गर्भवती राहिलेली आहे. हे समजताच आरोपी कृष्णा लहान कुनगर याने त्या पीडितेच्या मावस भावाच्या मदतीने तिचा गर्भपात केल्याची घटना घडली. हा संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडितेच्या काकाने केलेल्या तक्रारीवरून संशयित आरोपी कृष्णा कुनगर आणि त्याला या दुष्कृत्यात मदत करणाऱ्या संदीप आहिरे यांच्या विरोधात नांदगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्य संशयित आरोपी कृष्णा कुनगर याची नाशिक कारागृहात रवानगी करण्यात आली असून संदीप आहिरे यास 4 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या घटनेचा पुढील तपास मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी सध्या करतायत.
नांदगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक भोळसर मुलगी आहे, अल्पवयीन मुलगी आहे, त्याच्यामुळे पोक्सो गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट पण त्याच्यामध्ये ॲक्ट होतो. 376, 312, 313 अशी कलमं आहेत. म्हणजे त्या मुलीला आरोपीकडून दिवस राहिली, गर्भवती राहिली आणि नंतर त्यांनी त्याचा गर्भपात केलेला आहे. तर या घटनेमध्ये आपण मुख्य आरोपी जो आहे कृष्णा म्हणून त्याला अटक केलेली आहे 8/3/24ला. त्याच्यानंतर त्याला मदत करणारा, म्हणजे गर्भपात करण्यासाठी मदत करणारा मुलीचा एक सख्खा मावस भाऊच आहे, त्याला पण अटक केलेली आहे 1/4/24ला. आणि 3 आणि 4 नंबरचा आरोपी आहे त्यांना पण 2/4/24ला अटक केलेली आहे. अद्याप पाहतो हे सगळेचे सगळे आरोपी सेंट्रल जेलला आहेत. गुन्ह्याचा बराचसा तपास आता याच्यामध्ये झालेला आहे आणि लवकरात लवकर याच्यामध्ये दोषारोपपत्र पाठवण्यात येईल. कुठलाही कम्युनल टेन्शन नाही किंवा कुठलाही याच्यापासून वादविवाद नाही, परिसरामध्ये शांतता आहे.
ST महामंडळाच्या बसमध्ये तिकीट काढताना प्रवाशांचा अनेक वेळा वाहकासोबत वाद होतो. सुट्या पैशांवरून वाद होऊ नये यासाठी ST महामंडळाने डिसेंबर 2023मध्ये डिजिटल पेमेंटला सुरुवात केली. रायगड जिल्ह्यातील रामवाडी वाहतूक नियंत्रण अंतर्गत असणाऱ्या ST आगारांमध्ये या सुविधेला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. प्रवासी UPI पेमेंटद्वारे तिकीट काढतायत. त्यामुळे दरमहा सुमारे 2 लाख रुपये महसूल नव्या डिजिटल UPI पेमेंटद्वारे थेट STच्या बँक खात्यात जमा होतोय. तसेच वाहकाचे सुट्टे पैसे सांभाळण्याचं कामही सध्या हलके होत आहे.
प्रसिद्ध माजी क्रिकेटर प्रवीण आमरे यांनी रत्नागिरी जिल्ह्यातल्या नवीन मतदारांना मतदानाचं आवाहन केलंय. पाहूयात नेमकं काय म्हणालेत क्रिकेटर प्रवीण आमरे.
नमस्कार रत्नागिरीकर, कसे आहात? मजेत ना? असेच मजेत राहा. मी प्रवीण आमरे. येत्या 7 मे रोजी लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. जगात सर्वात मोठी असणारी आपल्या लोकशाहीचा हा उत्सवच आहे. या निवडणुकीत प्रथमच मतदान करणाऱ्या युवक युवतींना मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि अभिनंदनही करतो. तुमच्या प्रत्येकाचं एक एक मत महत्त्वाचं आहे. आपल्या मतानेच ह्या लोकशाहीचं अधिक बळकट होणार आहे. या मतदानात आपले मार्गदर्शक ठरलेले ज्येष्ठ मतदारही नेहमी अग्रेसर असतात. त्यांचा हाच आदर्श आपण घेऊया आणि त्यांच्या बरोबरीने आपण सर्वजण मतदान करूया. जय हिंद, जय लोकशाही.
महायुतीचा सिंधुदुर्ग रत्नागिरीचा उमेदवार जाहीर होत नसल्याने uddhav thackeray गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी नारायण राणेंना डिवचण्याचा प्रयत्न करत टीका केली. पाहूयात नेमकं काय म्हणालेत खासदार विनायक राऊत.
च्या सारखी गद्दारी या विनायक राऊतला कोणी शिकवलेली नाही आहे. त्यामुळे ज्या ताटातलं अन्न खाल्लेलं आहे त्याच्याशी प्रामाणिकपणे राहणं हा माझा धर्म आहे, त्यांचा तो नाही आहे. प्रत्येक वेळेला नवीन नवीन घरं शोधायची राजकीय आणि तिथे उड्या मारायच्या. आधी उमेदवारी, एक केंद्रीय मंत्री असून त्याची उमेदवारी अजून जाहीर होत नाही आहे, यापेक्षा दुसरं अवमूल्यन कोणतं होऊ शकतं?
शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाच्या संपर्क कार्यालयाचा चिपळूणच्या कॅपिटल हाईट्स बिल्डिंगमध्ये शुभारंभ पार पडलाय. या शुभारंभाला प्रांताध्यक्ष जयंत पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकसभा उमेदवार विनायक राऊत, राष्ट्रवादीचे माजी आमदार रमेश कदम, वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन प्रशांत यादव, महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते. यावेळी विनायक राऊत यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून देण्याचं अभिवचन रमेश कदम यांनी दिले. यावेळी अनेक कार्यकर्ते आणि महिलांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षातर्फे जास्तीत जास्त मताधिक्य दिले जाईल असा शब्द जयंत पाटील यांनी विनायक राऊत यांना दिलाय. कणकवली येथील केंद्रीय मंत्री narayan rane यांच्या संपर्क कार्यालयासमोर महायुतीच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलाय. लोकसभा निवडणूक महायुतीच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालंय असं यावेळी घोषित करण्यात आलं. महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून लोकसभा निवडणूक जिंकायची असल्याचं आवाहन यावेळेला रवींद्र चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना केलंय.
या स्थापना दिवसाच्या निमित्ताने महायुतीच्या सिंधुदुर्ग रत्नागिरी या लोकसभा मतदारसंघाच्या या कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे. मी हे प्रथमतः घोषित करतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या आदेशानुसार रत्नागिरी जिल्ह्यातील पदाधिकारी नियुक्ती जाहीर करण्यात आलेली आहे. यावेळी कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे रवींद्र डोळस यांना जिल्हा समन्वयकपदी घेण्यात आलं आहे. यावेळी रवींद्र डोळस यांना खासदार विनायक राऊत, लांजा राजापूर मतदारसंघाचे आमदार राजन साळवी व जिल्हाप्रमुख विलास चाळके यांनी शुभेच्छा दिल्या. पक्षाने दिलेल्या जबाबदारीला योग्य न्याय देईन असा विश्वास यावेळेला रवींद्र डोळस यांनी व्यक्त केला आहे.
सन्माननीय आमदार साहेब असतील, सन्माननीय खासदार साहेब असतील, सन्माननीय जिल्हा प्रमुख असतील आणि उद्धव साहेब यांच्या आदेशानं नियुक्ती मिळाली. हे सर्व हे माझं एकट्याचं क्रेडिट नाही आहे, तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद, ह्या वेरवली गावाचे आशीर्वाद, आपण कार्यकर्ता म्हणून माझ्याबरोबर जे ठामपणे उभे राहिलात. आता रात्रीचे साधारणतः 1:45 वाजलाय, ह्या 1:45 वाजताही आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आपण जे माझ्याबरोबर उभे आहात हा विश्वास कायम आपला मी जपेल. असेच माझ्याबरोबर उभे राहा, असेच तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू देत.
नवी मुंबईतील APMC फळ मार्केटमध्ये पेरूची आवक सध्या कमी झाली आहे. सध्या इतर रसदार फळांना मागणी आणि सीझन सुरू आहे, त्यामुळे बाजारात येणारे पेरू हे आकाराने लहान मोठे येत आहेत. पेरूला मागणी ही नेहमीच असते, मात्र सध्या आवक कमी झाल्याने एक कॅरेट 500 ते 700 रुपयांना सध्या विकला जातोय. सध्या पेरूचा सीझन नसल्यामुळे दरात वाढ झालेली आहे. त्यात पेरू बाजारात चांगल्या क्वालिटीचे येत नाही आहेत. एकदा सीझन सुरू झाला की पेरूची आवक ही वाढेल, मात्र सध्या तरी पेरूच्या आकारावरून दर ठरवले जात असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. देशभरात मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजानचा महिना सुरू आहे. भक्तिभावाने उपवास रोजे धरून लहान थोर सारेच प्रार्थना देखील करतायत. सर्वत्र इफ्तार पार्टीच्या माध्यमातून ऐक्य बंधुभावाची भावना वृद्धिंगत होताना दिसते. अलिबाग इथं इफ्तार पार्टीचं आयोजन समीर इरफान पल्लवकर, नवसीन अकबर पटेल, सुनील सप्रे यांच्या पुढाकाराने करण्यात आले होतं. इफ्तार पार्टीच्या नियोजनात मुस्लिम समाज बांधवांचा विशेष सहभाग राहिला. नमाज पठणानंतर इफ्तार पार्टीत येऊन सर्वांनी उपवास देखील सोडला. यावेळी हिंदू मुस्लिम बांधव यांच्या सामाजिक सलोखा ऐक्य बंधुभावाचे अनोखे दर्शन घडले. इफ्तार पार्टीत विशेष निमंत्रणाला मान देऊन अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, कामगार नेते दीपकभाई रानवडे आदींसह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेली 7 दिवस मोठ्या भक्तिभावाने सुरू असलेल्या रोहा येथील खाम पंचक्रोशीच्या 67वा अखंड हरिनाम जप यज्ञ सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहात नडवली येथे संपन्न आहे. ती प्रित्यर्थ शुक्रवार 5 एप्रिल रोजी 7व्या दिवसांची कीर्तनरूपी सेवा ही हबप महंत विवेकानंद शास्त्री सिद्धेश्वर संस्थान बीड यांनी केली. तर यावेळी नडवली ग्रामस्थ, महिला व युवकांनी मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत केलं. कीर्तनरूपी सेवा करण्यासाठी आलेले महाराज विवेकानंद शास्त्री यांचं स्वागत येथील युवक मंडळाने ऐतिहासिक पद्धतीने शिवकालीन लाठीकाठी दांडपट्टा चालवत खालुबाजा लेझिम पथकाच्या गजरात करण्यात आलंय. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.